नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण अपूर्णांकावर त्यावरील चार मूलभूत क्रिया यातील भाग तीन बघणार आहोत. याच्या अगोदर भाग एक याच्यामध्ये बेरीज वजाबाकी, भाग दोन मध्ये आपण त्यांच्यामध्ये बेरीज वजाबाकी आणि भागाच्या रिलेटेड म्हणजे अपूर्णांक काय असतो हा पहिल्या व्हिडिओमध्ये आपण सगळं एक्सप्लेन केलेलं आहे. तर तुम्ही याच्या पाठीमागचे दोन व्हिडिओ आहेत ते पहिल्यांदा बघा, म्हणजे हा भाग तीन तुम्हाला समजायला सोपं जाईल. आता आपण अगदी गुणाकार आणि भागाकार एकदम सोप्या ट्रिकनं समजावून घ्यायचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर इथं दोन अपूर्णांकाचा आपण गुणाकार कसा असतो ते बघूया. तर दोन अपूर्णांकाचा गुणाकार, आता एक अपूर्णांक घेऊया. समजा तीन छेद पाच आहे, गुणिले आपल्याला एक छेद दोन करायचं, तर ह्यांचा गुणाकार करायचा. तर अपूर्णांकाचा गुणाकार म्हणजे काय असतोय, अंशांशाचा गुणाकार आणि छेदाछेदाचा गुणाकार असतो. म्हणजे काय इथं बघा तीन गुणिले काय येणार बघा एक, आणि खाली काय येणार बघा पाच गुणिले दोन, ह्या दोघांचा गुणाकार तीन एके तीन, पाच दोन्ही दहा, हे त्यांचं उत्तर आलं. म्हणजे अपूर्णांकाचा गुणाकार म्हणजे वरचा वरचा गुणाकार आणि खालचा खालचा गुणाकार हे लक्षात ठेवा. आता आपण बघूया सहा छेद तीन आहे आणि इथं दोन छेद सहा आहे, तर ह्यांचा गुणाकार करायचा. जर याचा गुणाकार करायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, पहिल्यांदा बघा अंशांशाचा गुणाकार छेदाछेदाचा गुणाकार. मी इथं काय लिहिणार सहा गुणिले दोन आणि खाली काय लिहिणार तीन गुणिले सहा. जर वर खाली वर सर सेम संख्या असेल तर त्या संख्येला घालवून टाका. मग इथं काय येणार बघा सहा एके सहा, इथं सहा एके सहा, सहा मी खालीवर भागली, वर काय राहिलं शिल्लक एक गुणिले दोन, खाली काय राहणार तीन गुणिले एक. उत्तर किती येणार बघा बे एके बे तीन एके तीन, म्हणजे दोनशे तीन. हे आपण कधी पण उत्तर काढताना संक्षिप्त रूपामध्ये काढावं लागतं. मग संक्षिप्त रूप नंतर करण्यापेक्षा जर सारखी संख्या असेल तर घालवून टाका, अंशामध्ये आणि छेदामध्ये असेल तरच घालवायची, नाहीतर तुम्ही काय करणार सहा इथं गुणिले सहा आहे आणि इथे एक गुणिले दोन आहे, मग हे सहाला सहा गेला, असं नाही. वर अंशामध्ये पाहिजे आणि एक छेदामध्ये पाहिजे तरच तुम्ही त्याला घालवू शकता, नाहीतर घालवू शकता. तर हे उत्तर आपलं दोनशे तीन आलं. तर हे आपण सममूल्य अपूर्णांक त्याचा <coughs> डायरेक्टली आपण काढलेला आहे. सममूल्य अपूर्णांक हा वेगळा टॉपिक आहे, तो आपण नंतर आपण बघणार आहे. तर तुमच्या लक्षात आलं की वरचा वरचा गुणाकार खालचा खालचा गुणाकार म्हणजे अपूर्णांकाचा गुणाकार असतो. तर पुढचा पॉईंट आपण याच्यामध्ये अजून एक एक्झाम्पल घेऊया. समजा हे सात छेद तीन आहे अधिक समजा पंचवीस आहे गुणिले पंचवीस आहे. तर हे पंचवीस म्हणजे काय असते, छेद एक असते. म्हणजे कोणत्याही संख्या जर मी लिहिली सव्वीस लिहिलं तर सव्वीस छेद एक असणार. कोणताही पूर्णांकाला त्याचा छेद किती असतो, एक असतो. लक्षात ठेवा कायमस्वरूपी, पूर्णांकाचा छेद किती असतो, एक असतो. मग आता इथं बघा सात गुणिले काय करणार पंचवीस, कारण का अपूर्णांकामध्ये गुणाकार म्हणजे वरचा वरचा गुणाकार खालचा खालचा गुणाकार. खाली येणार तीन गुणिले एक म्हणजे काय पंचवीस सत्ते, तर पंचवीस सत्ते किती येणार बघा एकशे पंच्याहत्तर, खाली काय येणार तीन. झालं, हे उत्तर आपलं आलं. जर ह्या तीन ह्याला भाग जात असले भाग घालावा, नसेल भाग जात तर नाही घालावा.
ठीक आहे, मग हा आपलं उत्तर म्हणजे अपूर्णांकाचा गुणाकार तुम्हाला कळाला. आता पुढचा पॉईंट आपण एक बघूया, गुणाकार व्यस्त. तर गुणाकार व्यस्त म्हणजे नेमकं काय काय तर मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की ते समजा मी दोन छेद तीन लिहिलं, याचा गुणाकार व्यस्त काढा असं जर तुम्हाला म्हटलं तर याचा गुणाकार व्यस्त म्हणजे काय करायचं, हा काय आपला अंश आहे, खालचा काय आपला छेद आहे, तर अंशाचा छेद करायचा आणि छेदाचा अंश करायचा, म्हणजे इथं छेद वर जाणार आणि इथं खाली अंश येणार, तर ह्याला काय म्हटलं जातं, गुणाकार व्यस्त म्हटलं जातं. म्हणजे आता इथं काय लिहिणार मी, छेद कोण आहे बघा थ्री, तर मी इथं थ्री वर लिहिणार आणि दोन आहे तर इथं दोन काय लिहिणार खाली, म्हणजे आता तीन छेद दोन हे काय झालं, दोन छेद तीनचं काय झालं, तीन छेद दोन झालं. हा काय झाला तुमचा गुणाकार व्यस्त. तर गुणाकार व्यस्त समजून घ्यायचं असेल तर आपण ही आकृती बघू शकतो की बा ए इथं वर लिहिलं आहे आणि इथं बी बी कुठे घेतलं आहे बघा, आता इथं इथं लक्षात येईल तुमच्या बघा, ए इथं आहे तर बी कुठे आहे आपलं बघा खाली आला. मग असं जर होत असेल बघा, ए इथं आहे तर बी इथं आला, बीचं ए आलं, त्याला म्हणायचं गुणाकार व्यस्त. आता समजा तुम्ही सांगा, समजा इथं सहा छेद तीन आहे तर याचा गुणाकार व्यस्त केला तर काय येणार बघा, तीन छेद सहा. समजा इथे मी फक्त पाच लिहिलो तर याचा गुणाकार व्यस्त काय असेल, तर हे पाच आहे, पाच छेद एक, छेद कुठल्या पण पूर्णांकाचा एक असतो, आत्ताच मी सांगितले, तर वर एक जाणार आणि खाली काय येणार पाच, म्हणजे एक छेद पाच येणार, हे लक्षात ठेवा. तर ह्याचा वापर आपण भागाकार करताना वापरतो. अपूर्णांकाचा भागाकार गुणाकार व्यस्त माहीत नसेल तर आपल्याला काय करता येणार, करता येणार नाही. मग चला आता भागाकार बघूया. आता भागाकार करायचा, आता समजा हे तीन छेद पाच आहे, त्याला भागिले आपल्याला एक छेद दोन करायचं, हे अपूर्णांकाचा भागाकार. आता अपूर्णांकाचा भागाकार करताना काय करायचं आहे, पहिली जी टर्म आहे ते आहे तसंच लिहायचं, म्हणजे पहिला अंक आहे तसा लिहा तीन छेद पाच. नंतर काय बघा भागाकार आहे, अपूर्णांकामध्ये भागाकार होत नसते, उलटून काय होतंय गुणाकार होतंय. म्हणून इथं आपण काय लिहिणार, भागाकारचं विरुद्ध चिन्ह कुठलं आहे गुणाकार, अधिकचं विरुद्ध चिन्ह कुठलं असतंय वजा, भागाकारचं गुणाकार, गुणाकारचं काय असते भागाकार असते. मग इथं भागाकार आहे तिथं काय करायचं गुणाकार लिहायचं आणि ह्याचा काय करायचा गुणाकार व्यस्त. मग आता एक छेद दोनचा गुणाकार व्यस्त काय येणार, दोन वर जाणार आणि खाली एक येणार. आता याचा गुणाकार करा, वरचा वरचा गुणाकार खालचा खालचा, तीन दोन्ही सहा, खाली पाच एके पाच, याला आपला त्याचा भाग. आता आपण बघूया दोन भागिले एक छेद दोन. आता इथं बघा दोन, दोन म्हणजेच काय असते दोन छेद एक भागिले एक छेद दोन. मग आपण पहिली संख्या आहे तसं लिहितो दोन छेद एक, हे भागाकार आहे त्याला काय करायचं गुणाकार, आणि ह्याचं काय करायचं उलटून करायचा, भागाकारचा उलटून गुणाकार, उलटून भागाकार, अपूर्णांकाचा भागाकार म्हणजे उलटून गुणाकार, हे लक्षात ठेवा. ह्याचं काय येणार बघा इथं गुणाकार, ह्याचा एक छेद दोनचा गुणाकार व्यस्त काय येणार दोन छेद एक, म्हणजेच काय झालं वरचा वरचा गुणाकार खालचा खालचा गुणाकार चार छेद एक, हे आलं आपलं उत्तर.
लक्षात आलं तुमच्या? म्हणजे भागाकार म्हणजे उलटून गुणाकार असतो. चला आता आपण एक पुढचा एक पॉईंट आपण बघूया, त्याच्यावर आधारित एक प्रश्न बघूया. तर एका टाकीत किती भाग पाणी भरला बघा, तीनशे पाच भाग पाणी भरलेला आहे. टाकीची एकूण क्षमता आहे पन्नास लिटर, तर किती लिटर पाणी त्यात मारलं? तर आता ही टाकी आहे समजा, ह्या टाकीमध्ये पाणी किती बसते? पन्नास लिटर, आणि पन्नास लिटर घेतलं तर त्याच्यातलं भरलंय किती? तर एवढा भाग भरलाय, समजा एवढा भाग काहीतरी भरलाय असं आपण बघूया. हा एवढा भाग भरलाय आणि तो भाग आहे तीनशे पाच. तर आपल्याला विचारले की टाकीत किती लिटर पाणी आहे, म्हणजे तीनशे पाच भाग म्हणजे किती लिटर पाणी. आता तुम्हाला सरळ सिंपल आहे, तीनशे पाच आहे, त्याला गुणिले किती करायचं, फक्त पन्नास करा. एवढी भरलेली टाकी काढायची आहे तर तीनशे पाच. जर रिकामी काढायची असते तर रिकामी काढायची असेल तर काय करणार, पूर्ण टाकी किती आहे वन, त्याच्यातनं वजा किती करणार मी तीनशे पाच, म्हणजे रिकामी टाकी पहिला काढायला लागेल. मग आता हे छेद किती झाला बघा, एक लायक आहे का अनलायक आहे, म्हणजे छेद सारखा आहे का वेगवेगळा. परत आपण काय करणार बटरफ्लाय मेथड, म्हणजे पाच वजा किती होणार बघा तीन, म्हणजे पाच एके पाच, तीन एके तीन, आणि खाली काय येणार छेद पाच, म्हणजे किती झालं बघा दोन छेद पाच, म्हणजे रिकामी टाकी किती येणार तुमची दोन छेद पाच. आता आपल्याला भरलेले काढायचे आहे, मग तीन छेद पाच गुणिले पन्नास करा. आता छेद किती असणार आहे तर बघा एक. आता इथं तुम्हाला काय करावं लागणार, जर इथं पाच न वरच्या कुठल्या तर संख्येला भागायचं तर भागाल वा, पाच एके पाच, पाच एके पाच, दहा झालं, वर राहिले शिल्लक बघा तीन गुणिले दहा, छेदामध्ये किती राहणार फक्त एक गुणिले एक एक, म्हणजे किती झालं बघा तीस, तीस लिटर एवढी टाकी आता काय आहे भरलेले आहे. शिल्लक राहिलेले किती असणार मग पन्नास लिटरमधली वीस लिटर ही शिल्लक राहिलेली असणार कमी. अशा पद्धतीने तुम्ही करायचं. समजा आता आपल्याला काय करायचं आहे, वीस पेढे आहे त्यातले मी एक छेद पाच पेढे एकाला दिले तर कसं काढणार, वीस गुणिले एक छेद पाच, तसं पन्नास लिटर आहे त्यात भरलेले भाग काढायचे त्यांना गुणायचं, नाही तर पाच एके पाच, पंचवीस वीस, म्हणजे मी चार पेढे दिले, वीस पेढ्यामधले एक छेद पाच पेढे दिले म्हणजे चार पेढे दिले, म्हणजे हे एक छेद पाच याचा अर्थ हे एकूण पेढे आपल्याकडे आहेत ते असणारे तुमचे पाच भाग असतील टोटल, त्यातला एक पेढा एक पेढामध्ये एक भाग खाल्ला तर किती होणार चार, चार गुणिले पाच केला तर टोटल तुमचे वीस येणार. चला पुढचं एक गणित बघूया. तर एका शेतात तीनशे आठ भागावर गहू, तर तीनशे आठ भागावर काय बघा गहू आहे अधिक, आणि दोनशे आठ भागावर काय लावलाय बघा, दोनशे आठ भागावर भाजीपाला लावला आहे, तर भाजी लावूया. ठीक आहे. तर एकूण शेत किती आहे, तर एकूण शेत आहे चारशे ऐंशी चौरस मीटर म्हणजे मीटर स्क्वेअर असणार आहे. तर गहू आणि भाजीपाला यासाठी किती जमीन लागेल? मग आपण पहिला काय करायला लागेल, ह्या दोघांची बेरीज करायला लागेल. गहू आणि भाजीपालाची बेरीज करायला लागेल आणि मग त्याला किती गुणा लागणार त्या फ्रॅक्शननं आपल्याला चारशे ऐंशीला गुणा लागणार. इथं बघा आहे तीन छेद आठ अधिक दोन छेद आठ, दोघांचा छेद सारखा आहे सारखा आहे, किती वेळा लिहायचा, एकदा लिहायचा आणि वरची बेरीज तीन छेद दोन, तीन अधिक दोन म्हणजे किती होणार पाच, पाच छेद आठ भाग आपण काय केलेला आहे भाजीपाला लावलेला आहे, गहू आणि भाजीपाला तीन पाच छेद आठ. मग पाच छेद आठ ना आपल्याला कशाला होणार, एकूण क्षेत्र किती आहे चारशे ऐंशी, त्यांना गुणा आठ एके आठ, आठ सक्क अठ्ठेचाळीस, बरोबर आहे, आठ अठ्ठे झाले आठ सक्क अठ्ठेचाळीस म्हणजे सहा येणार आणि इथं पुढं शून्य साठ, म्हणजे साठ गुणिले काय करा पाच करा, साहेबांचे तीस म्हणजे किती झालं बघा तीनशे, म्हणजे तीनशे मीटर स्क्वेअर किंवा चौरस मीटर एवढी काय असणार जमीन भाजीपाला लावलेला असणार, गहू लावलेला असणार एकत्रित. हे लक्षात ठेवा. चला thank you. पुढच्या लेक्चरमध्ये आपण नवीन एक पार्ट आपण बघूया. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.